मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. Life catalyst private लिमिटेडतर्फे आम्ही आमच्या ट्रेनिंग्समध्ये मागच्या वीस वर्षामध्ये जे आमचे अनुभव आहेत, जे आम्ही लघु आणि मध्यम उद्योजकांच्या ट्रेनिंग्समध्ये आणि त्यांच्या कु कुटुंबियांसोबत, परिवारासोबत जे ट्रेनिंग्स देत असतो, वर्कशॉप्स करत असतो, त्यामध्ये ज्या असंख्य पार्टिसिपंटसोबत इंटरॅक्शन झाल्या, त्या इंटरॅक्शन्स मी आपल्यासोबत शेअर करत असतो. मित्रांनो, गर्व किंवा फाजील आत्मविश्वास हा नेहमीच प्रत्येकाला नडतो आणि व्यावसायिकाला तर तो फार नडतो. इनफॅक्ट व्यावसायिकाला गर्व किंवा फाजील आत्मविश्वास हा किंवा अति आत आत्मविश्वास हा असून चालतच नाही. आपण नेहमी शिव छत्रपती शिवरायांचं उदाहरण घेतो की छत्रपती शिवराय शिवराय हे अतिशय प्लॅनिंग करणारे, वेल प्लान, जमिनीला सगळ्या गोष्टी म्हणजे ज्याला म्हणतो जमिनी हकीकत याच्याशी अतिशय कनेक्टेड असलेलं असं एक व्यक्तिमत्व होतं. आणि त्यांच्या आयुष्यातला प्रसंग सोळाशे एकोणसाठचा म्हणजे अफजल खानचं वध जो झालेला आहे. ह्या जसं छत्रपती शिवरायांची स्वतःची एक राजमुद्रा होती, तशी अफजल खानची पण एक मुद्रा होती. बऱ्याच जणांना ती माहीत नाही आहे. आणि ती मुद्रा म्हणजेच अफजल खानचं व्यक्तिमत्व किंवा अफजल खानचा फाजील आत्मविश्वास किंवा ज्याला असं म्हणूया की स्वतःला किती मोठं करणं. आज तुम्ही बघा, ज्या ज्या लोकांनी स्वतःला नको तेवढं मोठं करून ठेवलेलं आहे, आज त्यांची हालत काय आहे. आजूबाजूला आपण बघतोय, दोन हजार चोवीसचा आपण आत्ता इलेक्शनमध्ये आहोत. तुम्ही अगदी जर पाहिलं असेल की जे स्वतःचे चार पाच लोक बाजूला बाजूला घेऊन स्वतःची तारीफ करून घेत असतात आणि स्वतःविषयी फाजील आत्मविश्वास बाळगून काहीतरी पुढे जायचा प्रयत्न करत असतात, त्यांचं परिस्थिती काय होते किंवा त्यांना ज्यावेळेस रियालिटी हिट होते त्यावेळेस त्यांची परिस्थिती किती गंभीर होते. व्यावसायिक आपण व्यावसायिकांपुरतं बोलणार आहोत म्हणून त्या डोमेनमध्ये जास्त जाणार नाही आहोत. मित्रांनो, अफजल खानाची जी मुद्रा आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की स्वतःविषयी किती आत्मविश्वास किंवा अति आत्मविश्वास एखाद्याला असू शकतो. ही अफजल खानाची मुद्रा आहे. यामध्ये तुम्हाला काही ऑब्जेक्शनेबल वाटलं तर ते त्याच्याशी त्याचा संबंध त्याच्याशी आहे, माझ्या रीडिंगशी त्याचा काही संबंध नाही आहे. अफजल खानची मुद्रा काय म्हणते? गर अर्ज कुनद सिफर अ अला, गर अर्ज कुनद सिफर अ अला, फजल फुजला व फजल अफजल, अज हर मुल्की बजाय तस्बीह, आवाज आयद अफजल अफजल. याचा अर्थ काय की उच्च जो वर बसलेले जे कोणी ईश्वरी शक्ती आहेत, अल्लाह आहे, त्याला जर असं वाटलं की उत्तम माणसांची उत्तमता आणि माणूस अफजल खानाची उत्तमता याची तुलना करावी, तर प्रत्येक ठिकाणाहून त्याला एकच आवाज येईल. काय आवाज येईल? अफजल, अफजल. दुसरा कुठलाही आवाज येणार नाही. कोणाचाही सर्व शक्तिमान असलेल्याचा सुद्धा आवाज येणार नाही. तिथे आवाज एकच येईल, तो काय येईल? अफजल, अफजल. म्हणजे ह्या जगामध्ये सर्व शक्तिमान असा कोण आहे तर अफजल, अफजल. हा त्याचा स्वतःविषयीचा अति आत्मविश्वास म्हणता येईल आपल्याला. मित्रांनो, आत्मविश्वास असणं वाईट नाही, त्याबद्दल आपण नक्कीच हे म्हणू शकतो की तुम्हाला कॉन्फिडन्स असलाच पाहिजे. पण ते कॉन्फिडन्स जेव्हा गुणवत्तेनी आणि परफॉर्मन्सनी जोडला जात नाही तेव्हा तो फाजील आत्मविश्वासामध्ये होतो आणि ज्याला आपण वल्गना म्हणू शकतो, ज्याला असं म्हणूया की याला रियालिटीची जाणीव नाही असं म्हणू शकतो. त्यामुळे छत्रपती शिवरायांकडून काय शिकायचं? छत्रपती शिवरायांचं व्यक्तिमत्व एका बाजूला आहे आणि अफजल खान वगैरेंसारख्यांचं व्यक्तिमत्व एका बाजूला आहे. छत्रपती शिवरायांच्या व्यक्तिमत्वात काय होतं? त्यांचं प्लॅनिंग चुकत नव्हतं. प्लॅनिंग का चुकत नव्हतं? कारण इनपुट्स बरोबर असायचे. इनपुट्स बरोबर असल्यामुळे काय असायचं? प्लॅनिंग बरोबर व्हायचं, एक्झिक्युशन बरोबर व्हायचं आणि रिझल्ट्स बरोबर मिळायचे. पण जर इथे तुम्ही असं म्हणत असाल की माझा मा मी एवढा सर्व शक्तिमान आहे की जर सर्व शक्तिमानला जरी चेक करायचं झालं की ह्या जगामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे तर त्याला पण आवाज एकच येईल, अफजल, अफजल. ही जर स्वतःविषयी एक भ्रामक कल्पना असेल तर आपण रियालिटीमध्ये कधीच जगणार नाही. मित्रांनो, व्यवसाय जो आहे तो रियालिटीमध्ये होतो. क्रिएटिव्हिटी जरी फ्युचरमधून असली पण त्यालासुद्धा रियालिटीची जोड देऊ देऊ शकतो, तोच व्यवसायात यशस्वी होतो. म्हणजे मी नेहमी रे क्रॉक, येवले चहा यांचं उदाहरण घेतो किंवा चितळे असतील, आपल्याकडचे जे यशस्वी उद्योजक आहेत, महिंद्रा आहे, टाटाज आहेत, यांचं सगळ्यांचं उदाहरण का घेतो? कारण यांनी त्यांच्या डोक्यातल्या कल्पना, क्रिएटिव्हिटीला कुठेतरी रियालिटीची जोड दिलेली. आज तुम्ही विचार करा ना, येवले चहा हा यशस्वी ब्रँड का झालेला आहे? कारण ज्याला स्वतःच्या घरामध्ये चहाचं भांडं पण ठेवता येत नाही असा माणूससुद्धा तोच चहा बनवतो जो येवलेंना बनवून पाहिजे. ही रियालिटी घडवून आणण्याकरता त्यांनी सगळं प्लॅनिंग केलेलं आहे, म्हणून त्यांनी त्यांचा ब्रँड हा दोनशे अडुसष्ट ठिकाणी फ्रँचाईजमध्ये पसरलेला आहे. तिथे कुठंच असं नाही आहे की सर्व शक्तिमानला जेव्हा चेक करायची वेळ येईल त्यावेळेस एकच आवाज येईल, येवले येवले. मित्रांनो, मला येवले ब्रँड वाईजचं कौतुक आहे. कौतुक यासाठी आहे की एक मराठी महाराष्ट्रीयन ब्रँड आहे, तो एवढ्या सगळ्या ठिकाणी पसरवतो आणि त्यांनी एक ट्रेंड आणला आहे. चहासारखा एक छोटा दहा रुपयाचा प्रॉडक्ट हा एवढाच मोठ्या प्रमाणावर नेला जाऊ शकतो आणि that too with very simple simple techniques. हे कौतुकास्पद आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये रियालिटीला जेवढं तुम्ही जोडलेला असाल तेवढा तुमचा बिझनेस ग्रेट होईल. जेवढे तुम्ही रियालिटीपासून दूर जाल तर तुमची अवस्था ही अफजल खानासारखीच होणार आहे. सगळं असेल पण मृत्यू तुमचा होणार आहे.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये, लाईफमध्ये चेक करून बघा, कुठे कुठे तुम्ही अति आत्मविश्वासामध्ये लाईफकडे बघताय आणि त्यामुळेच तुम्ही खड्ड्यात जाताय. हा व्हिडिओ इथेच थांबूया. या व्हिडिओचे कंटेंट्स आवडले असतील तर याला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींना हा चॅनल सबस्क्राईब करायला लावा. त्यांना पण हा चॅनल सजेस्ट करा, ज्यातून अशा असंख्य टिप्स त्यांच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार.